नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. जायखेडा येथे हरिभक्त परायण कृष्णाजी माऊलींच्या तेराव्या पुण्यस्मरणानिमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रमांचे भव्य आयोजन करण्यात आले होते. सकाळी माऊलींच्या पादुकांची भव्य रथ मिरवणूक काढण्यात आली, ज्यामध्ये हजारो भाविकांनी सहभाग नोंदविला. रथयात्रेनंतर हरिपाठ व महाआरतीचा सोहळा मोठ्या भक्तिभावानं पार पडला आणि त्यानंतर उपस्थितांसाठी फराळ आणि प्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी हरिनामाच्या गजर करत हरिभक्त परायण संभाजी महाराज मेहुणकर यांनी आपल्या प्रभावी वाणीतून भक्तांना आध्यात्मिक आनंदाचा विस्मरणीय अनुभव दिला. हरिनामाच्या घोषात आणि भक्तिमय वातावरणात संपूर्ण जायखेडा गाव हे उजळून निघाले होते. हरिभक्त कृष्णाजी माऊलींच्या पुण्यस्मरणाने गावात एक अद्वितीय श्रद्धा आणि भक्तीचा संगम असा अनुभव यावेळेस अनुभवायला मिळाला. प्रखर न्यूजसाठी आबागुरु, जायखेडा.